मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सरकारची ही योजना जेवढी लोकप्रिय ठरली तेवढीच वादाच्या भोवऱ्यात सुद्धा सापडली. या योजनेमुळे सरकारी तिजोरीवरती परिणाम होतोय. महायुती सरकारनं महिलांच्या मतांसाठी ही योजना आणून महिलांची फसवणूक केल्याचे आरोप विरोधकांकडून करण्यात आले. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वीच ही योजना पुढील पाच वर्ष नियमित चालू राहणार असल्याचं सांगितलंय. आता लाडकी बहीण योजना जरी पाच वर्ष चालू राहणार असली तरी त्यामध्ये आता बऱ्याच अटी लावण्यात आल्या आहेत. सुरुवातीला सरसकट सगळ्याच महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं, पण आता जवळपास निम्म्याहून जास्त महिलांचा या योजनेतून पत्ता कट होणार असल्याचं सांगितलं जातंय. सुरुवातीपासूनच या योजनेमध्ये अनेक अपात्र महिलांनी अर्ज केल्याचं म्हटलं जात होतं. त्यानुसार जवळपास सव्वीस लाखांहून जास्त बोगस लाभार्थी असल्याचंही स्पष्ट झालं. त्यामुळं आता सरकारनं या सगळ्याची पडताळणी करायला सुरुवात केली आहे, ज्यात राज्यभरातून जिल्हा परिषद विभागातील एक हजार एकशे त्र्याऐंशी सरकारी कर्मचाऱ्यांनी या योजनेचा फायदा घेतल्याचं महिला आणि बालविकास विभागानं सांगितलंय. सरकारी काम करत असताना सुद्धा या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांवरती कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आलेत. पण सरकारच्या पडताळणीमध्ये नेमकं काय समोर आलंय, अपात्र लाडक्या बहिणींवरती आता काय कारवाई होणार, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यातून गरजू निराधार महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयांचा लाभ मिळतो. ही योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हाच योजनेच्या अटीही सांगण्यात आल्या होत्या. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनाच याचा लाभ घेता येऊ शकतो. त्यानंतर ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत आणि ज्या सरकारच्या इतर योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलं होतं. पण त्यावेळी योजनेतील अर्ज केलेल्या जवळपास सगळ्यांचेच अर्ज मंजूर झाले आणि योजनेचा फायदाही सगळ्यांना मिळाला. पण जसजसा वेळ गेला तसतशा अनेक गोष्टी समोर येऊ लागल्या. त्यामुळे सरकारनं सगळ्याच गोष्टींची पडताळणी करण्याचे आदेश दिले. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनीही लाभ घेतल्याचं समोर आलं होतं. जवळपास चौदा हजार दोनशे अठरा पुरुषांनी महिलांच्या नावाचं बनावट आधार कार्ड बनवत किंवा स्वतःचं आधार कार्ड देत या योजनेचा लाभ घेतला होता. या योजनेतून बोगस पुरुष लाभार्थ्यांना एकवीस पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपयांचा लाभ झाल्याचंही सरकारच्या आकडेवारीतून समोर आलं. तर काही ठिकाणी एकाच महिलेचे वीस पेक्षा जास्त अर्ज, कमी आणि जास्त वय असलेल्या महिला, इतर योजनातील लाभार्थी, सरकारी कर्मचारी असलेल्या अनेक महिलांनीही अर्ज केल्याचं महिला आणि बाल विकास विभागानं सांगितलं. त्यानुसार दहा लाखांहून जास्त अपात्र लाडक्या बहिणींचे अर्ज रद्दही करण्यात आले. जेव्हा बोगस लाभार्थ्यांच्या बातम्या माध्यमांमध्ये येत होत्या तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोगस लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्यात येतील आणि जे सरकारच्या कारवाईला सहकार्य करणार नाही त्यांच्यावरती कारवाई करण्यास आम्ही मागे पुढे पाहणार नाही असा इशाराही दिला होता. पण बोगस लाभार्थ्यांकडून अद्यापही कोणतेही पैसे वसूल झाले नाहीत ना त्यांच्यावरती कोणतीही कारवाई करण्यात आली. योजना सुरू होऊन आता वर्ष होऊन गेलं, पण दररोज माध्यमांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या बोगस लाभार्थ्यांच्या बातम्या असतात.
या सगळ्यामुळं सरकारनेही आता कसून चौकशी करण्याचं ठरवलंय. त्यानुसार नियमही कडक करण्यात आलेत. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता हे झालं गृहिणींचं, पण ज्या महिला सरकारी कर्मचारी असून सुद्धा या योजनेचा लाभ घेत होत्या त्यांचं काय? तर महिला आणि बाल विकास विभागाकडून त्यांच्याही अर्जांची पडताळणी सुरू आहे आणि यामध्ये राज्यभरातून जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या जवळपास एक हजार एकशे त्र्याऐंशी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. सरकारी कर्मचारी महिला योजनेचा लाभ घेत आहेत याचा पुरावाही महिला आणि बाल विकास विभागाकडे आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या आठ सरकारी महिला कर्मचाऱ्यांची नावं समोर आली आहेत. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमधील ह्या महिला कर्मचारी आहेत. महिला आणि बाल विकास विभागानं त्यांची नावंही जाहीर केली आहेत, ज्यामध्ये अश्विनी कांबळे, तनुजा झिमल, सुप्रिया गुरव, संध्या कांबळे, प्रतिभा विधाते, प्रियंका गार्डी, अंकिता लाडी, शुभांगी कासरकर या महिलांचा समावेश आहे. ही यादी महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सातारा जिल्हा परिषद विभागाला पाठवली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेमधील एकशे नव्याण्णव तर नाशिकमध्ये आठ सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी योजनेचा फायदा घेतलाय. यात धक्कादायक गोष्ट म्हणजे नाशिकमधल्या आठ लाभार्थ्यांमध्ये जिल्हा परिषदेतल्या दोन पुरुषांचाही समावेश आहे. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूरमध्ये एकशे पन्नास, लातूरमध्ये एकशे सत्तेचाळीस, बीडमधून एकशे पंचेचाळीस, धाराशिवमध्ये एकशे सहा तर जालन्यातल्या शहात्तर सरकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. पुणे जिल्हा परिषदेतल्या चोपन्न, कोल्हापूरमधल्या चोवीस, अहिल्यानगरमधून सतरा, नागपूरमधून अकरा, अमरावतीमधून अकरा, सांगलीमधून दहा, छत्रपती संभाजीनगरमधून आठ, जळगाव गोंदिया जिल्ह्यातून सात, चंद्रपूर, धुळे, भंडारा जिल्ह्यातून प्रत्येकी पाच, परभणीमधून तीन तर गडचिरोली, यवतमाळ, ठाणे आणि हिंगोली या जिल्ह्यांमधून प्रत्येकी दोन बेकायदेशीर सरकारी लाभार्थ्यांचा समावेश आहे. अकोला, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबईमधल्या जिल्हा परिषदेतील प्रत्येकी एका महिला कर्मचाऱ्याने लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलाय. या सगळ्या महिला जिल्हा परिषदेतल्या मुख्य कार्यालयामध्ये ग्रामपंचायत, आरोग्य, शिक्षण, कृषी अशा वेगवेगळ्या विभागांमध्ये कार्यरत आहेत. आता जेव्हापासून ही यादी समोर आली आहे तेव्हापासून लाडकी बहीण योजनेचा गैरप्रकारे लाभ घेणाऱ्या महिलांच्या मनामध्ये धाकधूक सुरू आहे. तर ग्रामविकास विभागानं प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या सीईओ यांच्यासाठी एक परिपत्रक काढलं असून या लाभार्थ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. शासकीय लाभार्थी महिलांवरती सरकारनं महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक त्या कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आता ज्या कायद्यातून या बेकायदेशीर लाडक्या बहिणींवरती कारवाईची लटकती तलवार आहे, हा महाराष्ट्र नागरी सेवा कायदा आहे काय आणि त्या अंतर्गत काय कारवाई होऊ शकते? तर महाराष्ट्र नागरी सेवा कायदा हा महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित कायदा आहे. या कायद्यानुसार कर्मचाऱ्यांच्या सेवेबाबत अनेक गोष्टींचे नियम आहेत, ज्यात कर्मचाऱ्यांची शिस्त, अपील, वेतन, पदोन्नती, निवृत्ती, नैतिकता अशा गोष्टींचा समावेश आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी या कायद्याअंतर्गत या नियमांची अंमलबजावणी होते. या नियमानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या मर्यादा आणि जबाबदाऱ्या ठरवून दिल्या जातात. जर सरकारी कर्मचारी या लाडकी बहीण योजनेचा बेकायदेशीर पद्धतीने लाभ घेत असतील तर नागरी सेवा कायद्यानुसार त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. त्यात पहिली कारवाई म्हणजे शिस्तभंगाची कारवाई. जर या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई झाली तर त्यांची वेतनवाढ रोखण्यात येईल, तसंच निलंबन, सेवेतून काढण्याचीही शक्यता आहे. दुसरी कारवाई आहे वसुलीची. वसुलीची कारवाई झाली तर ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय त्यांच्याकडून आतापर्यंत मिळालेल्या लाभाची वसुली करण्यात येईल. तिसऱ्या कारवाईत बेकायदेशीर लाभार्थ्यांना अपात्र घोषित करण्यात येईल आणि त्यांना मिळणारा लाडकी बहीण योजनेचा लाभ थांबवण्यात येईल. आणि जर कर्मचारी सेवा नियमांचे उल्लंघन करत असल्याचं आढळलं तर त्यांच्यावरती स्वतंत्र चौकशी करून शिक्षाही दिली जाऊ शकते असं सांगितलं जात आहे. सातारा जिल्हा परिषदेचे सीईओ याशनी नागराजन यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ज्या महिला शासकीय सेवेमध्ये कार्यरत आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या नियम आणि अटी माहीत असून सुद्धा या योजनेचा गैरफायदा घेतला हे अत्यंत चुकीचं आहे. या सगळ्यामध्ये अपात्र महिलांवरती शासनाच्या आदेशानुसारच पुढील कारवाई होईल आणि याचा अहवाल पुढे सरकारला पाठवला जाईल. आता या सगळ्या अपात्र आणि बेकायदेशीर लाभार्थ्यांवरती या चार कारवायांपैकी नक्की कोणती कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण महाराष्ट्र नागरी सेवा कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेच्या सीईओंना महिला आणि बालविकास विभागाच्या या कारवाईला अहवाल पाठवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार कारवाईच्या भीतीपोटी काही सरकारी कर्मचारी महिला ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या त्यांनी महिला आणि बालविकास विभागाकडे आपले अर्ज रद्द करण्याची विनंतीही केली आहे. पण ज्या महिलांची नावं या यादीमध्ये आहे त्या सगळ्यांवरती नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं तर महत्त्वाचं असेलच, पण एक हजार एकशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांमध्ये जे पुरुष कर्मचारी आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होणार, शिवाय लाडकी बहीण योजनेसाठी आणखी कोणते निर्बंध लावण्यात येणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.